गेल्या दोन आठवड्यांपासून सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होताना दिसते. ट्रम्प सरकार अवलंबत असलेल्या धोरणाचे आंतरराष्ट्रीय जगतावर पडसाद उमटत असल्यामुळे जळगावच्या सुवर्णनगरीत सोन्याच्या दरात तेजी आली आहे. सध्या लग्न सराईचे दिवस असल्याने बाजारात मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी केली जाते. यातच सोन्याचे दर उच्चांकी पातळीवर असल्याने खरेदी करणाऱ्या ग्राहकांना मोठा फटका बसत आहे. मंगळवारी जळगाव सराफ बाजारात चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति तोळ्याच्या दरात चारशे रुपयाची वाढ होऊन सोने त्र्याऐंशी हजार सहाशे, जीएसटी सह शहाऐंशी हजार एकशे आठ या सर्वकालीन उंचाकी पातळीवरील पोहोचले. दुसरीकडे चांदीचा दर देखील एक हजार रुपयांनी वाढला आहे. यामुळे आता चांदीचे दर सत्त्याण्णव हजार रुपयावर गेले आहेत. सुवर्णनगरीत सोने पुढील आठवड्यात आणखी दीड हजाराने महागण्याचे संकेत असून नव्वद हजाराचा आकडा पार करेल अशी शक्यता सुवर्ण व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे. मागील एक आठवड्यात चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात एकवीसशे रुपयापर्यंत वाढ झाली आहे, तर बावीस कॅरेट सोन्याच्या किमतीत एकोणावीसशे रुपयांनी वाढ झाली आहे. बजेट घोषित केल्यानंतर जळगावच्या सराफा बाजारात चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमची किंमत दोनशे रुपयांनी वाढून ब्याऐंशी हजार नऊशे रुपयावर होते. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.